जय खानदेश भाऊ. आतेपर्यंत जेवढाही लेक्चर्स आहेत आपला, मना माहितीप्रमाणे प्रत्येक बॅचेसना सिरीजमा तुम्हाला 15-15, 14 लेक्चर आपल्याला अपलोड होई ग्यात. एवढा खूप छान प्रतिसाद भेटी राहना, असं प्रेम सोबत नेहमी राहू द्या. तर तुम्हाला अपेक्षा आणि इच्छा पूर्ण करासाठीच आणि एक शेतकरी राजाना पोरानं स्वप्न पूर्ण करासाठीच अहिराणी वाला अग्निपंख क्लासेस हा यूट्यूब चॅनल चालू करेल आहे. खूप मोठा उद्दिष्ट करून यूट्यूब चॅनल करेल आहे. म्हणून दोन वाक्य आहेत मी क्लासमा नेहमी वापरत, हर घर फौजी, हर घर काकी. एक दिवस 100% घनश्याम आप्पा तुम्हाला स्वप्न पूर्ण करी. ठीक आहे, चला आपण लेक्चर स्टार्ट करू. आज तुम्हाला मी एकदम मस्त नवीन टॉपिक लिसन, त्याचं नाव आहे अपूर्णांकांचा लसावी मसावी काढणे. कारण की तत्पूर्वी आपण पूर्ण संख्यांचा लसावी मसावी शिकलो, दशांश अपूर्णांकाचा लसावी मसावी शिकलो. आता आपण काय शिकतो? अपूर्णांकांचा लसावी मसावी काढणे. याना पुढला जो लेक्चर नाही ते राहील पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा लसावी मसावी काढणे. ठीक, आता आपण शिकू अपूर्णांकाचा लसावी मसावी काढणे. अपूर्णांक म्हणजे काय? जी संख्या अपूर्णांकामध्ये लिखेल असती, अपूर्णांकाचा लसावी मसावी काढणे. ठीक, आता हे देखा, आता अपूर्णांक म्हणजे काय देखा, 2/3, 4/6 आणि 9/10, हिला अपूर्णांक म्हणतात. ठीक, पण याना दोन सूत्र आहेत. याला सूत्र आहेत ना, दोन सूत्र आहेत. तर तुम्हाला सांग, ज्या वेळेस तुमले अपूर्णांकाचा लसावी विचारा, काय विचारा? लसावी. त्यावेळेस अंशाचा लसावी भागीला छेदाचा मसावी. काय देखा, अपूर्णांकाचा ज्या टाइम लसावी काढतस त्या टाइमला अंशना कधी लसावी काढा ना आणि छेदना मसावी काढा. दुसरं सूत्र, ज्या वेळेस तुमले अपूर्णांकाचा मसावी काढणार आहे त्यावेळेस अंशाचा मसावी आणि छेदाचा लसावी काढा. काय काढा ना? छेदाचा लसावी. ठीक, आता अंशना जर तुमले देखा एक गोष्ट कॉमन ठेवा, दोघ उदाहरण अपूर्णांक राहते, दुसरी गोष्ट डिफरंट म्हणजे फरक राहील. अपूर्णांकाचा लसावी विचारा तर अंशना कधी नेहमी लसावीच काढणार आणि छेदना मसावी. ठीक, आणि जर तुम्ही अपूर्णांकाचा मसावी काढणार आहे तर अंशना नेहमी मसावीच काढा ना, छेदना लसावी काढणार. म्हणजेच काय, जर लसावी विचारला आहे ना तर पहिला अंशना सांगणार लसावी काढला ना, नंतर छेदना प्लस मसावी काढा ना. आणि जर अपूर्णांकाचा जे विचारला आहे ना ते नाही अंशना काढला ना, जे नाही विचारलं तर छेदना काढला, बस एवढंच. आता आपण उदाहरण, खूप छान प्रतिसाद आहे बाबा, एकदम खूप छान वाटणार की म्हणजे 60 ते 65, म्हणजे आज आपलं युट्यूब चॅनल चालू करायला बस म्हणजे 20 किंवा 22 दिवस जाईल, 70,000 प्लस PV लागणार आपले. ठीक, खूप चांगला असं प्रेम प्रतिसाद राहू द्या, मी तुम्हाला कुठेच कमी पडू देणार नाही. ठीक आहे, आता देखा, आता पूर्णांक लागू कोणत्या, आता देखा 3/4, 9/7 आणि 10/2 यांचा आपण काय करू, आता पहिले लसावी काढू. या पूर्णांकाचा लसावी काढा, असं उदाहरण पोलीस भरती, या पूर्णांकाचा लसावी काढा. ठीक, आता का तुम्ही काय आधी मेन्शन काय करायला म्हणजे दाखवलं काय मग काय करणार आपलं लसावी, त्यांच्यासाठी तुम्ही आत्ताच एक मिनिट पण जाईल, त्यांना पहिले सांगा जे काढा ते विचारलं आहे ना त्या काय काढा अंशाना लसावी. देख आता हे सूत्र काय तुम्हाला अंशाचा लसावी, हां ठीक, अंशाचा लसावी भागीला छेदाचा मसावी. ठीक, ह्याच्यातून सूत्र. आता का आणि मग अंश काय काय आहे 3 पहिले लिहिलं आपण ना, जे वर रास त्याला म्हटलं अंश, अंश काय आहे 3, 9 आणि 10. ते आपलं काय करणार ते लसावी काढणार, 3 9 हा 10 जाय. लसावी नट कमीत कमी दोन संख्याला भाग जाईपर्यंत भाग देत जाईल, कारण आपण लसावी काढून पहिले ना 3 1 3, 3 3 9, 10 जागा. आता 1 3 10 या फक्त एक नाच पडा नाही, 1 1 1, 3 1 3, 10 1 10. लसावीने सर्वात जालीमट भाग देणाऱ्या गुणाला बाकी यांचा लसावी म्हणजे यांचा गुणाकार म्हणजेच काय लसावी. हा 3 एकले काही मॅटर करत नाही, एक मॅटर करत, 3 1 3, 3 1, हा 3 आणि ह्या 10, 3 3 9, 9 गुणा 10 90. अंशला काय लसावी गुणा द्या ते 90, काय गुणा 90. आता छेद काय काय 4, 4 7 आणि 2. ठीक, आता आपलं काय करणार मसावी, कारण अंशाचा लसावी छेदाचा मसावी, अंशाचा लसावी काय लागणार 90, 90 भेटणार. आता छेदाचा मसावी काढू, छेद मसावी म्हणा कोणते का 4 7 2, फक्त एक नाच पडला पाहिजे, त्यामुळे काय येणार तो मसावी 1 येणार. काटो काढतो 4 1 4, 7 1 7, 2 2. आता एक मसावी नट काय? दिलेल्या संख्येला ज्या संख्येला भाग जातो त्या संख्येने पुरा भाग झाला पाहिजे. आता 4 7 2 हे कोणताच पाडा नाही शिवाय एक ना, म्हणून काय होणार? लसावी छेद ना मसावी काय होणार? एक. अंशाचा लसावी 90, छेदाचा मसावी 1, म्हणजे 3 छेद 4, 9 छेद 7, 10 छेद 2 या अपूर्णांकाचा लसावी किती आला? 90 छेद 1. सिंपल आणि सोपं. मला सांगा त्यांना काय तुम्हाला कठीण वाटतं? काय करते का? अपूर्णांक होतात ते लिखले जात, त्यांना माझे वर संख्या असलेले अंश म्हटलं जात, ते छेदलेले असलेले छेद म्हटलं जात. ठीक. मग ते वरल्या संख्या आहेत अंश ना, त्यांना आपण काय काढा? लसावी काढा. 3 1 3, 3 3 9 जागा. आता 1 3 10 या फक्त एक ना पाडा होता, 3 1 3 आणि बाकी 3, 3 3 9, 9 10 90, लसावी तुम्हाला 90. आता छेदाचा मसावी काढणार. आता छेद कोणती? 4 7 2, 4 7 2 मसावी काढणार. मसावी काय कमीत कमी आता काहीच नाही, जास्तीत जास्त तुझे, कारण की भाग देणार संख्या ना पुरा संख्येला भाग द्यायला पाहिजे, तोपर्यंत भाग देत जाईल. आता 4 7 2 या फक्त एक ना पाडा होता, म्हणून काय होणार तुम्हाला मसावी 1. ठीक, फुल उदाहरण सिंपल आणि साधं आहे राजा. या टॉपिकमध्ये तुम्हाला असं वाटत जेवढं कठीण वाटत असेल तेवढं तुम्हाला काही यांना कठीण वाटत काहीच नाही. जेवढं तुम्ही करशात, जेवढं तुम्ही शिकशात तेवढं तुम्हालाच फायदा, मला यांना काहीच फायदा नाही. मला एकच फायदा आहे की प्रत्येक शेतकरी राजांना पोटे जो मुलगा स्वप्न जन्मालेच त्यांना स्वप्न पूर्ण झालं पाहिजे, बस आपला एकच फायदा तुम्हाला, बाकी काही नाही. तुम्हाला सक्सेस म्हणा समाधान आणि मना समाधान म्हणा आत्मसन्मान, बस याच हेतुकन काम करा नो. रात्रंदिवस खूप मेहनत लिहिला नो, दररोज आपण फक्त लिंक जाऊ द्या बस, बाकी काहीच नाही. ठीक, आता आपण काय करू, उलटे जाऊ. हा, आता 9 छेद 15, ठीक, 54 छेद 2, ठीक, 72 छेद 5. तेच ना आपण या अपूर्णांकाचा मसावी काढा. काय काढा? मसावी. आता काय मागणार माहिती का ते? आता अपूर्णांकाचा मसावी म्हटलं तर सूत्र काही, अपूर्णांकाचा मसावी बरोबर अंशाचा मसावी छेदाचा लसावी भागीला छेदाचा लसावी. ठीक. आता जे विचारते अंशले काढा, जे नाही विचारते छेदले काढा, एवढाच पण नाही. आता अंश काय काय नऊ, अंश काय काय आहे? 9, 54, 72. ठीक. आता आपण मसावी काढू.
ठीक. 9 एक 9, 9 सक 54, 9 8 72, 168. मस्त, आधी 168 फक्त एकनाच भाग जाय. 9 एक 9. मसावी कितला आला तुम्हाला? आला 9. अंशाचा मसावी किती आला? 9. आता छेदाचा लसावी काढू. छेद काय काय? 15, 2, 5. सेपरेट मांडणी करली आम्ही तर तुमले समजेल, नाही तर समजणार नाही. हा 15, हा 2, हा 5. ठीक. हा 15, 2, 5. ठीक. आता 5ना भाग जाई का नाही? एक 5ना भाग तीन जाणे, फक्त दोन संख्याला जाईल. लसावी सर्वात महत्वाची अट, कमीत कमी दोन संख्येला भाग जाईपर्यंत भाग देत जाणे. आता 5ना भाग राहणार आहे. 5 त्रिक 15, 2ले भाग जात नाही, ती खाली ओढली ती. 5 एक 5, 3 2 1, फक्त एकना पाडा माहिती. 3 1 3, बे 1 बे, 1 आहे. ठीक. आता लसावी अट काय? भाग देणारा गुणिला बाकी. ठीक. हा 5, 1 काही मॅटर करत नाही. हा 3, हा 2, हा 1 काही मॅटर करत नाही. 5 त्रिक 15, 15 दोन्ही 30. लसावी किती लावू ना? 30. म्हणजे 9 छेद 15, 54 छेद 2 आणि 72 छेद 5 हेसना मसावी किती लावू ना? 9 छेद 30. याले म्हटलं जास अपूर्णांकाचा लसावी मसावी काढणे. आपल्याकडे शिकणं म्हणजे अंधश्रद्धा गायब होई जास. कोणती? हे जमत नाही, ते जमत नाही, ते जमत नाही. मी तुमले मराठी, इंग्लिश, हिंदीमा खूप चांगला प्रकारे शिकू शकस, पण मी अहिराणीसाठी चालू करी त्यानं कारण सांगस, कारण की मी आज 10 वर्षापासून नांदरग म्हणा गाव आहे, पाचोरा तालुकामा, जळगाव जिल्हा, ते पाचोरा तालुका नांदरग माझं गाव आहे. त्या गावमा मी अहिराणी भाषामा 10 वर्षापासून शिकवले. 70 प्लस पोरं सिलेक्ट होई गयात, आता 70 पोरं रिझल्टवर आहेत. मला खूप काम करणं पडणं, ग्रामीण भागना पोरं मला शिकायला खूप काम करणं पडणं. पण आज जर आता मला बराच मित्र म्हणस की जग कुठे इंग्लिश हिंदीकडे चालणं, तू आज अहिराणीमा गुतेले. पण मी हा एकच विचार करा की अहिराणी शिकाडीसन जर मला 70 पोरं निकाल भेटी राहणार, तर मला इंग्लिश हिंदी शिकायला नाही. मला फक्त गरीब दुबाना पोरं नोकरी लागायला पाहिजे, तेच मना हेतू. ठीक आहे. आणि त्यासाठी मी अहिराणीमा क्लास चालू करेल. आता हे 9 छेद 15, 54 छेद 2, 72 छेद 5 हेसना लसावी मसावी कसा काढा तुम्ही शिकणार, एना पल्ला जे उदाहरण होतं ते तुमले खूप चांगल्या प्रकारे समजायला तिथं. आता एक काम होतं का, आता मला लिमिटेशन, एक टॉपिकमध्ये तुमले जर समजायला सांगा म्हणलं, एक किंवा दोन उदाहरण होते, जास्त तीन उदाहरण होते, मी लावण्याचा प्रयत्न करतो. पण काय विषय, त्यांना पलीकडे तुम्ही घरी प्रॅक्टिस करायला पाहिजे. प्रॅक्टिस करशात, practice makes man perfect. ठीक. आता एक अपूर्णांकाचा लसावी मसावी शिकणूत, दशम पूर्णांकाचा लसावी मसावी शिकणूत, लसावी शिकणूत, मसावी शिकणूत. आता येना पुढं जे लेक्चर राहील ती पूर्णांकयुक्त पूर्णांकाचा लसावी मसावी काढणे, हे आपण लेक्चर ते पुढला लेक्चर. ठीक, तोपर्यंत जय खानदेश.